आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी बोला धरणेश्वर लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा व सदैव ताज्या बातम्या पाहण्यासाठी जुळून राहा बोला धरणेश्वर लाईव्ह न्यूज सोबत. मी BM Gurav आपल्याकरता घेऊन आलेलो आहे आजच्या ठळक.
तुम्ही येथे चुनपिपरी गाव वसान पडलं, हजारो वर्षापूर्वीची गोष्ट आहे, परंतु तुम्ही देवाधिदेव शनेश्वरा इथे विराजमान आहात. पूर्ण पळसखेड, देऊळगाव, वाकोद परिसराची तुम्ही रखवाली करत आहात. हीच रखवाली तुमची आमच्या लोकांना तारते आणि मारते. देवाधिदेवा शनेश्वरा, अशीच तुमची नजर आमच्या या परिसरावर राहू द्या. आम्हाला आरोग्य, सुख, समृद्धी, आयुष्य द्या. माझ्या परिवाराला धन दौलत देऊ नका बाबा, फक्त आरोग्य, आयुष्य आणि सुख समृद्धी, मन, मनगट, मेंदू या चार गोष्टी द्या, मला काही देऊ नका. आणि जशी मी देवाधिदेवा शनेश्वराय तुमची सेवा करतो, तशीच माझ्या बालकाकडून अशी सेवा तुमच्याकडून, जशी मी साफसफाई केलेली आहे, बोटाकडे पाहत आहे, सर्व साफसफाई केलेली आहे, गवत काढलेलं आहे, अशी साफसफाई मी त्याला थोडंसं मूर्ख म्हणेल देवा, इथे विषय वेगळा आहे, परंतु त्यालासुद्धा तुम्ही सद्बुद्धी द्या आणि त्याच्याकडून अशी कामं तुम्ही करून घ्या. पुजाऱ्याच्या खानदानचा मुलगा आहे तो, त्याने हेच कामं करायला पाहिजे, आमची अशी इच्छा आहे. आणि तुम्ही त्याला सद्बुद्धी, त्यालासुद्धा आरोग्य, आयुष्य, सुख, समृद्धी द्या, असंच मी तुम्हाला शेवटी सांगतो. देवाधिदेवा शनेश्वराय ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय. आरती की जय हनुमान लला की, दुष्ट रघुनाथ कला की, जाके बल से गिरवर कांपे, रोग दोष गिरि पड़न झांपे, अंजनी पुत्र महाबलदाई, संतन के प्रभु सदा सहाई, वे बीरा रघुनाथ पठाई, लंका जारी असुर सियारे, सिया राम जी काज सवारे, लक्ष्मण मूर्छित पड़ सकारे, आनि संजीवन प्राण उबारे, बैठी पाताल तई झमकारे, है रावण की भुजा उखारे, बाएं भुजा अतुल मारे, दाहिनी भुजा संत जन तारे, सुर नर मुनि आरती उतारे, आरती करत अंजना माई, जो हनुमान जी की आरती गावे, बैसे वैकुंठ परम पद पावे। अंजनी पुत्र हनुमान की जय, बजरंगबली की जय, सुर पृथ्वीच्या राजा शनेश्वर महाराज की जय। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। अशीच आमच्यावर तुमची मेहरबानी, लक्ष, नजर राहू द्या बाबा शनेश्वराय. आणि जशी माझ्याकडून तुम्ही सेवा करून घेत आहे, साफसफाई, टापटीप, अशी मला अचानकपणे सद्बुद्धी आलेली आहे. मी दर शनिवारी असो येथे तुमची येतो, सेवा करतो, त्याचं फळ पण मला मिळत आहे. मी निर्व्यसनी, निरारोग्य, एकदम व्यवस्थित, टापटीपणानं माझं सर्व व्यवस्थित, तुमच्या कल्याणाने, तुमच्या पायाच्या आशीर्वादाने, तुम्ही दिलेल्या आशीर्वादाने मी सुखी आहे. माझ्या मुलाला, माझ्या लेकराला सुद्धा सद्बुद्धी द्या आणि त्याला सुद्धा त्याची पाय इकडे ओढा, त्याला इकडे घेऊन या. तुमची सेवा त्याच्या हातून झाडझूड, साफसफाई, पूजा अर्चना, मंत्रोच्चाराने. ओम शं शनेश्वराय, ओम शं शनेश्वराय, ओम शं शनेश्वराय.